श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्ते माझ्या ताईंनो. आज खास हा व्हिडिओ जो बनवलेला आहे फक्त आणि फक्त माझ्या ताईंसाठी आणि माझ्या गृहिणींसाठी बनवलेला आहे. तर तुम्हाला थंबनेल बघून बघितलं कळलं असेल की आपण आजचा व्हिडिओ कशावरती बनवणार आहे. तर बघू शकताय काही आपल्या घरी ज्या काही प्रॉडक्ट्स असतात त्याच्यापासून आपण फक्त आणि फक्त छान सुंदर असा मेकअप घरच्या घरी करून तयार करणार आहोत. तर बघू शकताय सर्वप्रथम आपण घेतलेला आहे फक्त आणि फक्त बेबी क्रीममधून आपण हा छान सुंदर मेकअप करणार आहोत. तर तुमच्याकडे सुद्धा घरगुती कोणतेही मेकअप नसेल, कोणताही किट वगैरे नसेल ना, तुम्ही सुद्धा साध्या पद्धतीने करू शकता. मी सुद्धा बघू शकताय फाउंडेशन न यूज करता फक्त आणि फक्त बेबी क्रीम घेतलेला आहे आणि ते लावल्यानंतर बघू शकताय किती छान असे शायनिंग आलं आहे चेहऱ्याला. आणि तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करू शकताय, तुम्हाला जास्त काही झंझट करायची गरज नाही आहे. आता आहे ना आपण खास हा व्हिडिओ कशासाठी केलेला आहे, तर आता वटपौर्णिमा आहे त्यासाठी बाई महिला ज्या काही आहे त्या बाहेर जातात किंवा त्यांना पार्लर वगैरेमध्ये जायचं असतात, पण इथे कुठे गावामध्ये पार्लर वगैरे नसतात, तर त्यांच्या खूप जास्त पंचायती येतात. तर ते येऊ नये यासाठी आपण फक्त आणि फक्त घरी ज्या काही वस्तू असेल त्यामधून आपण व्हिडिओ करणार आहे. आणि जे काही आपले प्रोडक्ट्स असेल जे आपण यूज करतो घरची रेग्युलर, त्यामधूनच आपण आपला जो मेकअप आहे तो खूप सुंदर होणार आहे. तर बघू शकताय तुम्ही. तर बघा, तर मी सुद्धा घरच्याच अशा वस्तूमधून केलेला आहे. तर फाउंडेशनचा यूज तर अजिबात केलेला नाही आहे. जे बेबी क्रीम आहे ना तेच घेतलेलं आहे, ते लावून घेतलेलं आहे. नंतर छान आपलं जे जे साधं पावडर येतात घरी तेच आपण लावलेलं आहे. नंतर बघू शकताय मला आय शॅडो करायचे होत्या, त्यासाठी जे काही माझ्याकडे मे माझ्याकडे जे काही मेकअप किट होतं थोडंसं ते घेतलेलं आहे आणि आय शॅडो करून घेतलेला आहे. तुम्ही म्हणत असेल की ती बजबज मेकअप केलेला आहे, तर अजिबात नाही, हे खूप सिम्पल आणि साधा आहे. तर मला आय शॅडो खूप अलग तरीकेचं बनवायचं होतं म्हणून मी दोन आय शॅडो घेतलेला आहे, पिंक आणि थोडंसं माझी साडी ज्या कलरची आहे ना तशा पद्धतीने मला पाहिजे होते, तर थोडं शायनिंगसाठी. तर बघू शकताय मी त्यात दोन ॲड केलेलं आहे, कलर खूप सुंदर झालं होतं. आणि बघू शकताय मला चिक्सला छान असे कलर क-, शॅडो करायचे होतं, तर थोडंफार मी कलर घेतला आहे आणि त्यानेच मी माझ्या चिक्सला लावलेलं आहे. जास्त भटभट दिसणार नाही आणि तुम्हालासुद्धा खूप सुंदर लुक येणार आहे. साधा सिंपल लुक आपण घरच्या घरी जसा करतो ना त्यापेक्षा सुंदरही मेकअप आपल्याला घरच्या छान ज्या काही प्रोडक्ट्स आहेत त्याच्यामधून करू शकतो. तर बघू शकताय आता मला काजळ लावायचं होतं आणि काजळमधूनच मला आय लायनरसुद्धा लावायचं होतं, त्यासाठी मी I liner अजिबात यूज केलेलं नाही आहे. काजळमधूनच मी काजळसुद्धा लावली आणि आयलायनरचा उपयोगसुद्धा केलेला आहे. म्हणजे आपल्या घरी ज्या काही शिल्लक वस्तू असतात ना त्याच्यामधून आपण करू शकतो, असं काही आपल्याला जास्त मोठ्या प्रोडक्टची गरज नाही आहे आणि पैशाची गरज नाही आहे, पैशाची वेस्ट होत नाही आणि काहीच नाही, आपले पैसेसुद्धा वाचणार आहे. तर बघू शकताय तुम्ही लुक आफ्टर लुक खूप सुंदर झालेला आहे. जशा पद्धतीने मी घरगुती मेकअप केलेला आहे तशा पद्धतीने सुद्धा तुम्ही आता वट वटपौर्णिमासुद्धा आहे त्यासाठी तुम्ही खूप सुंदर दिसणार आहे. तर घरच्या घरीच तुम्ही असा लुक करू शकता आणि तुम्हाला रेग्युलरही मेकअप करायचा असेल तर तरीसुद्धा करू शकता. तर माझ्याकडे ना शुगर लिपस्टिक होतं आणि खूप सुंदर आणि त्याला लिक्विड लिपस्टिकसुद्धा म्हणतात आणि होतं, तर मी लावलेलं आहे. तर तुम्ही नसेल तर अवॉइड करू शकता, त्याला लावायची काही गरज नाही आहे. साधं सिंपल जे लिपस्टिक आपल्या घरी येतात ना, आपण जे लावतो ना रेग्युलरली कुठे जायचं असले ते सुद्धा लावू शकता. त्याने आपले चेहऱ्यालासुद्धा शायनिंग एकदम अशा प्रकारेच येणार आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल खूप जास्त बटबट झालेला आहे लिपस्टिक, तर काय करायचं आहे, जर आपलं कधी असताना लावताना लिपस्टिक इकडे तिकडे फैलतात तर काय करायचं, आपल्याकडे शॅडो आहे ना, तर त्यात काय करायचं, व्हाईट कलर जो शॅडोचा घेऊन घ्यायचा आहे आणि आपल्या जे लिप्सला लावून घ्यायचं आहे. त्याने काय होतं की आपले जे काही इकडे तिकडे गेले लिपस्टिक आहे त्याने रिमूव्ह होतं आणि छान दिसतं लुकसुद्धा, खूप सुंदर असं लुक झालेलं होतं. आणि तुम्ही तुम्हालासुद्धा अशा पद्धतीने जर तुम्ही करसाल तर तुम्हालासुद्धा खूप छान वाटेल आणि स्वतःवरसुद्धा एकीन वाटेल की तुम्हीसुद्धा घरच्या घरी केलेलं आहे. आणि तुमच्याकडे ना नथ नसेल ना, तुम्ही न घातलं तरी चालेल, तुम्ही अशाही सुंदर दिसाल, पण असेल तर तुम्ही नक्की घालू शकता. कारण कसं असतात ना, आता जे आपण वटपौर्णिमेचा जो व्रत वगैरे करतो ते आपल्या पतीसाठी केला जातो आणि त्या आजचा जो दिवस आहे, जो वटपौर्णिमेचा दिवस असतो तो खूप सुंदर आणि आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. कारण आपण आपल्या पतीसाठी लंबे उमरसाठी आपण त्याची मनोकामना करत असतो, इथे जातो, छान तयारी वगैरे करतो. नेहमी तर करत नाही परंतु आजच्या दिवशी खास करतो. तर आपण सर्व पद्धतीने आपण मेकअप केला पाहिजे आणि खूप सुंदर असं नवेली दुल्हन दिसलं पाहिजे. यासाठी तुम्हाला असं वाटत असेल की काय झंझट करायची आहे, काय पैसा खर्च करायचा आहे, तर पैसा खर्चाची काही गरज नाही आहे. घरच्या घरी ज्या काही प्रोडक्ट्स असतात ना त्यामधून आपण करू शकतो. आणि नंतर आहे आपला ओव्हरऑल मेकअप झालेला आहे, खूप सिंपल साधा झाला आहे, खूप सुंदर वाटत आहे. आणि आता आपल्याला हेअरस्टाईल करायची आहे, तेही खूप सिंपल साधी. तुम्हाला जर एवढीशी बी येत नसेल हेअरस्टाईल तर काही हरकत नाही आहे. तुमच्याकडे क्लिप असेल दोन तर घेऊन घ्यायचे आहे, काड्या अशा कुठेही मिळून जातात. आणि बघू शकता इकून तिकून आपण जे केस काढलेलं आहे, कल्ले म्हणतात त्याला, तर कशासाठी आहे, जर बायांची माते वगैरे असतात ना खूप जास्त उंच असतात किंवा थोडंसं टक्कल दिसल्यासारखं वाटतं, तर त्यासाठी लुक येण्यासाठी आपण हे लावलेलं आहे. तुम्हीसुद्धा करू शकता ज्यांचे माथे खूप उंच आहे ना ते. तर बघू शकता आपण मागची हेअरस्टाईलसुद्धा खूप सिंपल केलेली आहे, बघू शकता फक्त. आणि मी क्लिपने लावलेली आहे. आपल्या घरी आपण रेग्युलरली लावतो, गरमी वगैरे होते म्हणून. तर काय करायचं आहे, तेच क्लिप घेऊन घ्यायची आपण, छान चिमटा तर ते लावलेलं आहे, त्याच्यामध्ये केस छान असे वरती करून घेतलेले आहे, त्याला एक पिन लावलेली आहे आणि खूप सुंदर असा जुळासुद्धा झाला. त्याला तुम्ही तुमचे गुलाबाचं फुलं असो किंवा मोगऱ्याचा हार असो ते सुद्धा लावू शकता. आणि अजिबात तुम्ही असं बिन मोगऱ्याच्या फुलाने जायचं नाही. छान सुंदर लुक येण्यासाठी तुम्हाला ते लावावंच लागेल आणि लावायचं. मी लावलेलं नाही आहे, परंतु तुम्ही नक्की लावा आणि खूप सुंदर दिसाल. क जसं की जणू काही नवीन दुल्हन आलेली आहे तशा पद्धतीने तुम्हाला लुक दिसणार आहे. आणि स्वतः तुम्ही मेकअप केलेला आहे, तुम्हाला यकीन येणार नाही की तुम्ही फक्त आणि फक्त घरच्या अशा प्रोडक्ट्समधून तुम्ही तुमचा स्वतःचा मेकअप केला आहे. आणि तुम्ही कधी तुम्हाला लग्न वगैरेमध्ये जायचं असलं किंवा कुठेही कोणताही कार्यक्रम असला तुम्ही अशा पद्धतीने मेकअप करू शकता. आणि बघू शकताय माझं लुक खूप सुंदर असं झालेला आहे. आणि नथ एकदम तुम्हाला मी सांगते, नथ तुम्ही अवश्य लावा, कारण काय ना तुमचे जे चेहऱ्याचं लुक जो आहे ना त्या नथीनेच येतात आणि नथ खूप सुंदर असतात. आणि आपले जे मराठमोळे जे महिला असतात त्यांच्यासाठी खूप सुंदर आणि आपल्या इकडे खूप जास्त प्रमाणामध्ये लावले जातात. आणि लग्न वगैरे असो किंवा काही असे कार्यक्रम असले तर ते त्याला सर्वप्रथम मान दिला जातो. आणि अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आफ्टर ऑल लुक खूपच सुं सुंदर झालेला आहे. आणि साधे सिंपल तुम्हाला जर कानातले हॅवी नसन घालायचे तुम्ही साधे सिंपलसुद्धा घालू शकता. ही साडी जी दिसत आहे तुम्हाला खूप जास्त फुगणारी आहे, तर त्याला तुम्ही मॅनेज कसं करू शकता. तर पिन वगैरे व्यवस्थित टक करून घ्यायचे आहे, तर व्यवस्थित लावून घ्यायचं. तर मी जो हा पल्लू आहे तो वन साईड घातलेला आहे, तर मी कोणत्याही पद्धतीने जास्त हॅवी केलेलं नाही आहे मेकअप, साधा सिंपल झालेला आहे. आणि मला खूप सुंदर वाटत होतं आणि असं वाटत नव्हतं की जास्त हॅवी साडी आहे म्हणून, तर खूप सुंदर असं वाटत होतं, आपल्याला चालायलासुद्धा खूप सुंदर वाटत होतं. आणि बघू शकता एक पहिली आपण हेअरस्टाईल केली आणि हे सेकंड आहे हेअरस्टाईल. कोणाला ना असं हेअर खुले आवडतात, तर कोणतेही जॉब करणाऱ्या महिला असो किंवा त्यांना खूप जास्त आवडतात की आम्ही खुले सोडावे केस वगैरे, तर खूप सुंदर असं वाटतं. तुम्ही तसेसुद्धा लुक करू शकता. म्हणून हे खास तुमच्यासाठी आणलेलं आहे की तुम्ही दोन साईडच्या करू शकता याच्यामध्ये, तर असं काही वाटणार नाही की खराब दिसते का, की कोणी काही म्हणेल का. तर कोणाचं काही विचार करायची गरज नाही आहे. तुम्हाला वाटतं ना छान, तर तुम्ही तुमच्यासाठी स्वतःसाठी मेकअप केलेला आहे, तुम्ही तुमच्या पतीसाठी मेकअप केलेला आहे, तर तुम्ही कोणत्याही प्रकारचं तुम्हाला मनामध्ये शंका न घेता तुम्ही अशा पद्धतीने मेकअप करू शकता. आणि बघू शकता खूप सुंदर झालेला आहे. आणि मलासुद्धा यकीन वाटत नव्हता की अशा पद्धतीने सुद्धा मेकअप आपण घरच्या घरी करू शकतो, पण मी केलेला आहे, खूप सुंदर असं झालेलं आहे. बघू शकताय आयशॅडो असो किंवा काजल असो, मी घरच्या घरी ज्या काही प्रोडक्ट्स होत्या त्यामधून लावलेला आहे, कोणत्याही प्रकारचे मी फाउंडेशन लावलेलं नाही आहे. बघू शकता तुम्ही. आणि कसा वाटला माझा व्हिडिओ प्लीज नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघू शकताय तुम्हाला ज्या काही मी सांगितलेले आहे ॲडवाईस तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ज्या काही घरी आणि ज्या काही हाऊसवाईफ असेल त्यांना नेहमी असं वाटतं आम्ही असं तयारी वगैरे करत नाही, कुठं जायचं आहे एवढं म तयारी वगैरे करून, तर तयारी वगैरे करायचं म्हणजे तर आजचा दिवस हा फक्त आणि तुमच्यासाठी असतो. आणि आपण वटपौर्णिमा हा खूप दिवस खूप सा सुंदर आणि खूप छान पद्धतीने साजरा करतो. तुम्ही प्लीज तुमच्या स्वतःसाठी काहीतरी करा आणि खूप सुंदर दिसा.
तुमच्यासाठी नाही पण तुमच्या पती वगैरेसाठी छान दिसा आणि खूप सुंदर दिसणार आहे लुक. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की करून बघजा. वटपौर्णिमेच्या दिवशी खास तुम्ही रेड, पिंक, येलो अशा अनेक साड्या घालून बघा, फक्त आणि ब्लॅक साडी सोडून ते खूप शुभ मानली जातं.